Murtizapur तालुक्यात नव्यानं रुजू झालेल्या उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब uddhav thackeray गटाच्या वतीनं सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. शिवसेना शहर प्रमुख व माजी ज्येष्ठ नगरसेवक Vinayak gulhane यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून शहरातील विविध विषयांवर चर्चा केली. मूर्तिजापूरमध्ये शेवटच्या श्रावण सोमवारी मोठ्या प्रमाणात शिवभक्त मोठ्या उत्साहाच्या वातावरणात नागपूर इथून आपल्या खांद्यावर कावड यात्रा घेऊन येतात आणि मोठ्या श्रद्धानं त्या नंदीचं जल आणून महादेवाला प्रसन्न करण्यासाठी जलाभिषेक करतात. मूर्तिजापूर उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाले की मूर्तिजापूरमध्ये पोलिसांच्या कावडानिमित्त सगळा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी कुणीही शस्त्र किंवा दारू पिऊन अंमली पदार्थांचं व्यसन करू नये. त्याचबरोबर डीजेचा वापर टाळावा. पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याची भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. कावडानिमित्त शहरातील विविध कावड मंडळांना माजी नगरसेवक Vinayak gulhane यांच्याकडून शिवभक्तांना जवळपास पाच मिनिटं फराळ पाण्याची व्यवस्था करण्यात येते. यावर्षी सुद्धा करण्यात आलेली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार Anwar khan यांनी केले. यावेळी ठाणेदार अजित जाधव, श्रीधर गुट्टे, पत्रकार मोहम्मद रिजवान सिद्दीकी, मुन्ना नाईक नवरे, बह नंदकिशोर बहाणिया, बाळू टाक, डॉक्टर नवघरे, शरद गणोरकर, दिगंबर गुल्हाणे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. India news R seven मुख्य संपादक Anwar khan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.